नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे तोंडाला चव देणारी अशी कैरीपासून रेसिपी. पहा मैत्रिणींनो, उन्हाळ्यामध्ये कैरी खायला खूपच आवडते सगळ्यांना. तशीच आपण एकाच कैरीपासून चार पाच मान माणसांसाठी होणारी रेसिपी बनवणार आहे. मैत्रिणींनो, आपल्याला बनवायचं आहे कैरीचं सार, पण वेगळ्या पद्धतीत बनवायचं आहे. पहा आता आपण काय करणार आहोत. कैरी घेतलेली आहे, छान अशी साल काढून घ्याय घ्यायची आहे. आपल्या घरात ताक नसलं तर एखाद्या कैरी, कैऱ्या तर आता उन्हाळ्यामध्ये सगळ्यांकडेच असतात. जर ताक नसलं तर कैरीचं सार तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या तोंडावर ला किंवा जिभेवर चव रेंगाळल्याशिवाय राहणार नाही अशी कैरीचं सार होणार आहे. कैरी छान आपल्याला सोलून घ्यायची आहे. अगदी पटापट सोलली जाते, काही वेळ लागत नाही कैरी सोलायला. कैरी आंबट आहे आणि कोय काढून घेतलेली आहे आणि सगळा आतला गर आपला कैरीचा काढून घेतलेला आहे आणि छान अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. कैरी खायला तर सगळ्यांनाच आवडते, पण सारही नक्की आवडणार असा कैरीचा आपल्याला सार करून घ्यायचा आहे. झालेलं आहे फोडी करून. आता पहा पुढची कृती. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला खोबरं. छोटासा तुकडा आहे तो बारीक कापून घ्यायचा आहे आणि त्याच्यात घालायचा आहे. आपल्याला पातळ पातळ फोडी करायच्या आहेत, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात अगदी बारीक वाटला जातो. खोबऱ्यानी कैरीच्या कढीला किंवा साराला छानच चव येते, म्हणून आपल्याला खोबरं घालून घ्यायचं आहे. आता खोबरं कापून झालेलं आहे. चार पाच मिरच्या घालायच्या आहेत, एवढ्या मिरच्या पुरेशा आहेत. आणि अद्रकचा तुकडा आहे म्हणजे आलं. आणि हे मी घेतलेली आहे हळद, हिरवीगार हळद आहे. आपल्याला पाच सहा पाकळ्या लसणाच्या घ्यायच्यात, त्यासुद्धा घालून घ्यायच्यात. अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि हे आहे चणे भाजलेले, ते सुद्धा त्याच्यात घालून घ्यायचे आहेत. चणे घालायचे याच्यासाठी कारण आपल्या साराला छान दाटसरपणा येतो. आता कैरी घालून घेतलेली आहे, चणे नंतर घालायचे आहे. हे कैरी वगैरे सगळं वाटल्यानंतर खोबरं, कारण आणि आपण त्याच्यात कोथिंबीरही घालायची आहे. अशी देठ असले तरी चालेल, हिरवीगार कोथिंबीर. कोथिंबीरनी छान हिरवगार आपलं सार होतं कैरीचं.
आता सगळं असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला मैत्रिणींनो, अगदी बारीक वाटायचं आहे. जशी आपण ताकाची कढी करतो त्याप्रमाणे छान असं बारीक वाटलं गेलं पाहिजे. आता झालेलं आहे वाटून, पहा असं वाटायचं आहे आपल्याला. मिक्सरच्या भांड्यातलं सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे झाकणामधून आणि आपण आता करणार आहोत फोडणीची तयारी. पातेलं ठेवलेलं आहे, पितळेचं पातेलं आहे, कलई लावलेलं. अगदी फोडणी छान बसते. दोन चमचे घेतलेले आहे टीस्पून, तेवढंच तेल घालायचं आहे, जास्त तेलाची गरज लागत नाही. आता मी मोहरी घातलेली आहे, छान तडतडली आहे आणि जिरं आणि बडीशेप. बडीशेपची चव अगदी तोंडावरती किंवा दाताखाली आल्यावरती छानच लागते त्याच्यामध्ये. कढीपत्ता भरपूर घालायचा आहे आणि हिंगही घाल घालून घेतलेला आहे. कढी म्हटली का हिंगाचा स्वाद अगदी अप्रतिम येतो. छान फोडणी करून झालेली आहे मैत्रिणींनो. आणि आता आपण घालून घेऊ वाटण केलेलं छान कैरीचं आणि त्याच्यात सगळे मसाले घातलेले आहेत. हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं, लसूण, आलं आणि जिरं हे सगळं वाटण आपण करून घेतलेलं आहे. ते घालून घ्यायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे ते, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होतो. आता आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण राहिले सा असेल काही ते सुद्धा धुवून घेणार आहे, त्याच्यामध्ये घालून टाक घेणार आहे. अगदी तोंडाला चव देणारी आणि जिभेवर रंग रेंगाळणारी अशी कैरीचा सार किंवा कढीही म्हणू शकता. नक्की करून पहा मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा. अगदी पाच मिनिटात होणारी कैरीची कढी किंवा सार. आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला हे कैरीचा सार कसा वाटला. आणि ताकापेक्षाही भारी होणारी आणि उन्हाळ्यामध्ये कैऱ्या तर भरपूरच येतात, आंबट गोड अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कैऱ्या असतात, पण आपल्याला आंबट कैरी घ्यायची आहे. आता तुम्हाला जसं दाटसर हवंय तसं पाणी घालून घ्यायचं आहे. मी एक गल्लासभर आणखीन पाणी घालणार आहे आणि थोडंसं मीठ चवीनुसार. आणि मैत्रिणींनो, आपला आंबटपणा आहे त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी साखर घालून घ्यायचं आहे, म्हणजे आंबटाचा बॅलेन्स छान होतो त्याच्यामध्ये आणि चवीला भारी लागते.
मी गल्लासभर पाणी ओतून घेतलेलं आहे. पहा एवढं छान पुरेसं आहे, दाटसर झालेलं आहे आणि उकळी आल्यानंतर अजूनही थोडं घट्ट होणार आहे. छान खळखळून उकळी घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे आपल्या कैरीचं पूर्ण अर्क त्याच्यात उतरतो. झालेला आहे आपला सार उकळून, छान उकळी आलेलीच आहे. भारी दिसतोय पहा, मस्त हिरवगार. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला नक्की आवडेल आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा तुम्हाला कैरीचा सार आवडला का. आता वाढून घ्यायचा आहे आणि भाताबरोबर किंवा अशीही वाटीने पिऊ शकता असा आपला कैरीचा सार झालेला आहे. नक्की तुम्ही वाटीने पीत रहाल असाच झालेला आहे. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. छान वाढून घेतलेला आहे हिरवागार असा कैरीचा सार. नक्कीच आवडेल तुम्हाला आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला हिरवागार कैरीचा सार कसा वाटला. मैत्रिणींनो, आता भेटूया वेगळ्या अशा रेसिपीमध्ये, अशीच काहीतरी भन्नाट रेसिपी घेऊन. पहा किती दाटसर झालेला आहे. तोंडाची चव वाढवणारा, जिभेवर रेंगाळणारा कैरीचा सार नक्की आवडेल तुम्हाला आणि करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा कसा झालाय कैरीचा सार. बाय मैत्रिणींनो, आता नक्कीच भेटूया पुढच्या वेगळ्या काही अशा रेसिपी घेऊन. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत.